वंचितचा जन आक्रोश मोर्चा धडकला. शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार व इतर तळागाळातील जनतेच्या मागण्यांसाठी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष देवा भाई हिवराळे यांच्या नेतृत्वात भव्य जन आक्रोश मोर्चा उपविभागीय कार्यालयावर 20 सप्टेंबर रोजी धडक धडकला आहे. या मोर्चात महिला, नागरिक यांची उपस्थिती लक्षणीय ठरली आहे. महाराष्ट्र शासनाने बसवलेले छत्रपती शिवाजी महाराज मोप्यामध्ये झालेला अपहार, दोषींवर कारवाई करावी, गारोळ येथील कवी रस्ता अपघातात दोन तरुण संशयास्पद मृत्यू प्रकरण, आवार कलोरी वरट हिवरा चितोडा येथील निर्दोष युवकांवरील गुन्हे मागे घ्यावे, कापसाला 12,000 प्रमाणे भाव द्यावा, सोयाबीनला 8,000 रुपये हमीभाव द्यावा, ई पीक पाहणी तलाठ्याद्वारे करण्यात यावी, अनुसूचित जाती शेतकऱ्यांना सिंचन विहिरी अनुदान द्यावे, घरकुल आवास योजनेची नवीन नोंद घ्यावी, त्यांना शासकीय जागेवर नियमानुकूल करून 5 लाख रुपये अनुदान द्यावे, विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात यावा व इतर 23 तब्बल मागण्यांसाठी वंचित बहुजन आघाडी खामगाव तालुका जिल्हा उत्तर विभाग यांच्या वतीने हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाची सुरुवात स्थानिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर मैदान दुपारी 12:30 वाजता करण्यात आली होती. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलसाठी रवींद्र हातेकर, बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या विविध समस्यांच्या बद्दल आपण डेलिगेशन घेऊन गेलो होतो. एसडीओ साहेबासोबत सकारात्मक चर्चा झाली. त्यांनी आपले प्रश्न सोडवायचे आश्वासन दिले. वंचित बहुजन आघाडीतर्फे आव्हानाला तुम्ही भरपूर प्रतिसाद दिला त्याच्याबद्दल.